शिंगणापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील महिला कोतवालास मारहाण. जत तालुक्यातील कुडनूर शिंगणापूर परिसरात महिला कोतवालाला शिंगणापूर येथील शेतकऱ्यांनी शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. पीक पेरा पाणीस गेलेल्या कोतवाला सेविकेवर हल्ला झाल्यामुळे महसूल विभागात तसेच महिला कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून काल रात्री उशिरापर्यंत जत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्याचे काम सुरू होते. जत येथील महसूल विभागाकडून मिळालेली माहिती अशी की जत तालुक्यातील अनेक कोतवालांना तलाट्यांच्या बरोबर काम करण्याची जबाबदारी दिली आहे. तलाट्यांना सहाय्य करण्यासाठी कोतवालची नेमणूक करण्यात आली आहे. शिंगणापूर येथील एका शेतकऱ्याच्या जमिनीची पाहणी करण्याची जबाबदारी संबंधित महिला कोतवालवर देण्यात आली होती. त्या शिंगणापूर येथील पीक पेरा नोंद करत असताना पूर्वविवादातून एका शेतकऱ्याने बेदम मारहाण केली. या घटनेनंतर संबंधित कोतवालांनी तात्काळ जत पोलीस ठाण्यात धाव धाव घेतली. काल रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी तक्रार दाखल करण्याचे काम सुरू होते. या घटनेची जत तालुका कोतवाल संघटनेने गंभीर दखल घेतली असून या प्रकरणी संबंधित शेतकऱ्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जत तालुका कोतवाल संघटनेने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.